नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. महासंघर्ष विधानसभेचा या कार्यक्रमात आपण आज नवी मुंबईतील कळंबोली या शहरामध्ये आहोत आणि आटपाडी, खानापूर तसेच विसापूर सर्कल विधानसभा या विधानसभेचे आताच नुकतेच एबी फॉर्म मिळालेले उमेदवार आहेत. आपल्यासोबत वैभवदादा पाटील आहेत. साहेब नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, आज आपल्याला एबी फॉर्म जाहीर झाला, तुतारी चिन्हावर आपण निवडणूक लढवणार आहात, काय सांगाल?
मी प्रथमतः आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी जो विश्वास दाखवला आहे आणि मला जे ए बी फॉर्म दिला आहे त्याबद्दल मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. कैलासवासी हनुमंतराव पाटील साहेब असतील, आदरणीय सदाशिवभाऊ पाटील असतील आणि मतदारसंघातील सर्वच नेते मंडळी असतील, यांचा जो विश्वास आहे किंवा त्यांनी आजपर्यंत जे काम केलंय ते काम लोकांच्यापर्यंत पोहोचवून नक्की मला खात्री आहे की महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून नक्की मी विजयी होईन आणि त्यासाठी लागणारे सर्व कष्ट किंवा जे लागणारे सगळ्या गोष्टी आहेत त्या नक्की आम्ही त्या पद्धतीने करू.
तीस टक्के विस्थापित आपल्या मतदारसंघातील नागरिक आहेत आणि त्याचबरोबर साडेतीन लाखाचा वोट बँक आहे आपली आणि ती ते जे क्षेत्र आहे ते मोठं आहे भौगोलिकदृष्ट्या. तर आपण कशा पद्धतीने प्रचार करत आहात आणि आपले विषय कोणते आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं की एका दिवसामध्ये हा इलेक्शन उभा राहत नाही, सातत्यानं आपण लोकांच्यात असलं पाहिजे. पाच वर्ष काम आपण करतो, त्यानंतर इलेक्शन आपण सामोरं जात असतो. नेते मंडळी विश्वास टाकत असतात की त्यावेळी तुमचं इलेक्टिव्ह मेरिट आहे की नाही, त्या पद्धतीने तुम्ही काम करता का नाही, त्या पद्धतीने ती यंत्रणा तुमच्याकडे आहे की नाही. कारण आता झालं असं की इलेक्शन नुसतं बोलून आणि फिरून होत नाही, साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टीचा वापर करून कमाल मर्यादेपर्यंत आपण लोकांचा विश्वास जोपर्यंत संपादन करत नाही तोपर्यंत निवडणूक आपण उभा कर-, करू शकत नाही. मी गेली पाच वर्ष सातत्यानं काम करतोय ह्या नेते मंडळी साथ आणि महायुतीबद्दल लोकांच्या मनामध्ये असलेला तीव्र असंतोष ह्या जोरावरती मला खात्री आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून सगळे घटक पक्ष, सगळे नागरिक आणि माझ्या माता भगिनी, युवक मित्र माझ्याबरोबर शंभर टक्के राहतील.
भविष्यात आपल्या दृष्टीने आपल्या मतदारसंघाची ब्ल्यू प्रिंट काय असेल?
मी मगाशी माझ्या म-, इथल्या भाषणामध्ये उल्लेख केला त्या पद्धतीने युवकांच्या हाताला काम मिळणं गरजेचं आहे. मोठमोठे उद्योग व्यवसाय माझ्या परिसरात येणं गरजेचं आहे. शेतीचा पारा पाण्याचा जो प्रलंबित प्रश्न आहे तो संपवणं गरजेचं आहे. अनेक गावामध्ये अजूनसुद्धा पिण्याचे पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत. या सगळ्या गोष्टी भविष्यकाळामध्ये ब्ल्यू प्रिंट म्हणून मी घेऊन पुढे जातोय आणि मला खात्री आहे की ते सोडवून मी या मतदारसंघ, महाराष्ट्रातला एक चांगला मतदारसंघ म्हणून मी पुढे हा मतदारसंघ नक्कीच घेऊन जाईन.
धन्यवाद साहेब. हे होते वैभवदादा पाटील आणि यांची तिसरी पिढी ही राजकारणात आपल्याला पाहायला मिळते. सदाशिव भाऊंनंतर त्यांचा वारसा पुढे घेऊन वैभवदादा आज निवडणुकीचा एबी फॉर्म भरतील. धन्यवाद.
बदल का करायचा ह्याची मानसिकता करणं हे माझ्यासारख्या उमेदवारांचं कर्तव्य आहे. अजून उमेदवारी अर्ज भरला ना, उद्या उमेदवारी अर्ज मी भरतोय. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षातून तुतारीच्या चिन्हावरती मी अर्ज भरायची माझी तयारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आजचा हा मेळावा झाल्यानंतर आम्हाला अजून एबी फॉर्म घ्यायला आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्याकडे जायचं आहे. थोडं धावपळीचं जरी वातावरण जरी असलं तरी परंतु कळंबोळी, कामोठा, पनवेल, मुंबई, मुंबई परिसरात या उपनगरामधील सर्व माझ्या माता भगिनी, माझ्या ज्येष्ठ कार्यकर्ते या सगळ्यांना संबोधित करणं, तुम्हा सगळ्यांना भेटणं, तुम्हाला विनंती करणं की तुम्ही एकटे नाही तर तुमच्या मागे कुटुंबाची जबाबदारी आहे. इथे उपस्थित असलेला प्रत्येक जण आपला कुटुंबाचा चरितार्थ चालवणारा प्रमुख मंडळी आहे. तुम्ही इथे एकटे जरी मला भेटला तरी मगाशी आता अध्यक्ष साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने प्रत्येकाच्या मागे दहा पंधरा दहा पंधरा जणांचं मत आहे. आणि आमचे शेठ लोक जर गावाकडे गेले तर गावच्या गाव एका बाजूला घेऊन जाणारी मंडळी पण इथं या निमित्ताने उपस्थित आहे. इथं सगळे मातब्बर मंडळी आहेत. परंतु साहेब तुम्हाला माहित असेल आमचा भाग हा तसा म्हणला तर दुष्काळी परिसर आहे. या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये आमच्या लोकांनी फार मोठं मायग्रेशन केलं, विस्थापित झाले. त्यांनी आमचा भाग सोडला, परिसर सोडला, पोटाचं खळगं भरण्यासाठी. म्हणजे हे पनवेल मुंबई फार जवळ त्या मानानं, पण अगदी कन्याकुमारीपासून ते इथं काश्मीरपर्यंत आणि इकडे कलकत्त्यापासून ते गुजरातपर्यंत आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आमच्या गलाई व्यवसायाच्या माध्यमातून आमची लोकं गेली. जात असताना काय प्रेमानं गेली नाहीत, जात असताना काय त्यांना म्हणजे हौस होती म्हणून गेली नाहीत. अगदी हातावरती पोट असणारी आमची मंडळी काहीही भांडवल नसताना इतकं मोठं मायग्रेशन करून गेली, त्या देशाच्या कानाकोपऱ्यात गेली, तिथं आहे या परिस्थितीत राहिली. खायचं वांदं होतं, राहायचं वांदं होतं, त्यांच्या भाषेचं वांदं होतं. म्हणजे तिथं जाऊन म्हणजे आता केरळमध्ये आमचा गेलेला, कुठं केरळ भाषा म्हणजे केरळची भाषा त्याला येत नव्हती मल्याळी, तो आमच्या काश्मीरला गेला तर काश्मीरी आम्हाला येत नव्हती, पण आमची लोक गेली, राहिली, तिथं प्रस्थापित झाली आणि आज आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आमच्या भागाचं नाव मोठं करतायत. खरं तर आमचा भाग टिकला, वाढला, मोठा झाला त्याच्या माझ्या गलाई बांधवांच्या मुळे झाला आणि आम्ही शतशः ऋणी आहे त्यांचं. तुम्ही जर गेला नसता तर आज इथं भाषण टोकायला वैभव पाटील इथं उपस्थित नसता. आज कुठला तर कारखाना चालू असताना तिथं टोळ्या घेऊन तिथं ऊस तोडीशिवाय आमच्याकडे पर्याय नव्हता, अशी परिस्थिती आमच्या भागात झाली असती. काय होतं पन्नास वर्षापूर्वी भागामध्ये? काही नव्हतं. अगदी इतकं मोठ्या प्रमाणात दुर्भिक्ष होतं पाण्याचं, प्यायच्या पाण्याचं वांदं होतं, शेतीचं तर लांबच पाणी होतं. परंतु वेळोवेळी आमच्यातल्या राजकारणी लोकांनी आपापल्या परीनं ह्या लोकांनी विश्वासावर, ह्या लोकांच्या पाठबळावरती, आणि मी म्हणे ह्या लोकांनी सोसलं म्हणून आज आमच्यासारखे राजकर्ते आज इथे येत आहेत, भाषण ठोकतायत, काहीतरी बोलतायत आणि अजून सुद्धा आमची लोक आम्हाला सोसतायत. त्यांचा फार मोठा मोठेपणा आहे हा. तुम्ही सोसताय आम्हाला असं म्हणे, कारण की एवढे वर्ष, पन्नास वर्ष राजकारणी लोकांना मतं द्यायची आणि त्यांचं ऐकून घ्यायचं ही काय चेष्टा नाही.
खरं तर सगळेजण म्हणतात पाणी हे नाही आणले, त्यांनी आणलं, मग कोण तर जनक म्हणतंय, कोण तर मग आमच्यामुळे म्हणतंय, कोण काय तर म्हणतंय. हे सगळं जरी असलं तरी परंतु मी म्हणेन की हे पाणी आणल्यामध्ये हे आमच्या लोकांचा फार मोठा वाटा आहे. त्यांनी त्या त्यावेळी आम्हाला त्या लोकांना राजकारणामध्ये ताकद दिली. मग कैलासवासी अनिल भाऊ असतील, कैलासवासी संपतराव नानांच्या कारकिर्दीत असेल, संपतराव देशमुखांच्या कारकिर्दीत असेल, राजेंद्रनाथ देशमुख असतील, आदरणीय सदाशिवभाऊ पाटील असतील, त्या त्या परिस्थितीत ज्या ज्या नेते मंडळींनी आपापल्या परीने मिळालेल्या सत्तेचा परिपूर्ण वापर केला आणि त्यामुळे आज आमच्या परिसरामध्ये पाणी आहे. परंतु नुसत्या पाणी येऊन आमचे प्रश्न संपत नाहीये. आज पाण्याबरोबर अनेक प्रश्न आमच्या समोर आहेत. त्यातल्या त्यात आता या परिसरात जर बघितलं तर आमचे माथाडी कामगार आहेत, काही आमच्याकडे इथं विविध क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी आहेत, काही ठराविक लोक गलाई व्यवसाय सोडून इतर व्यवसायामध्ये आहेत, ते अगदी सामान्य कुटुंबातले सगळे मंडळी आहेत. त्यांचा प्रश्न वेगळाच आहे. जर तिकडे आपल्या हाताला उद्योगधंद्याच्या माध्यमातून जर काम नाही मिळालं, त्यांना शिक्षणाच्या सोयी तिथं नाही मिळाल्या, तिथं चांगल्या प्रकारची इंडस्ट्रीज नाहीत आल्या, तर आता जे इथं लोक आले ते भविष्यात पाठी पाठीमागं परत कधी येतील का नाही असा प्रश्न आमच्या समोर आहे. आज तुम्ही सांगितलं की दीड लाखापेक्षा जास्त इथं संख्या आहे आमच्यातल्या लोकांची की जिथं इथं राहिले, स्वतःची घरं केलेत, मतदान इथं आहे, रेशन कार्ड इथलं आहे. हे जे आहेत ते काय प्रेमापोटी आणि आपुलकीपोटी इकडे नाहीत आलेले, त्याच्या पोटाचं खळगं भरायला आलेले आहेत. आज आमच्या भागामध्ये अशी परिस्थिती आहे, तीस टक्के मतदार हा मतदारसंघाच्या बाहेर राहतो. जर साडेतीन लाख मतदान जर आपल्या मतदारसंघात आमच्या असेल तर जवळजवळ एक लाखापेक्षा जास्त मतदान आज मतदारसंघाच्या बाहेर आहे, अशी विदारक परिस्थिती आहे. मग आमच्यासारख्या नेते मंडळींचं जाणं येणं भेटणं करणं, त्यांना बोलणं आणि त्यांना विनंती करणं ह्याच्या पलीकडे आम्ही त्यांच्यासाठी आज तरी त्या मतदारसंघात काही करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मी विनंती करतो तुम्हाला की तुम्ही मतदान करत असताना मी इथं आलोय म्हणून आणि कोणतर तुम्हाला येऊन आव्हान करून गेले म्हणून नाही, तर काय परिस्थिती मतदारसंघाची बदलायची आहे आणि ती कोण बदलू शकतो आणि त्याच्यासाठी कोण आतापर्यंत प्रयत्न करतंय, कुणी काय प्रयत्न केलं हे सांगण्यासाठी खरं तर मी इथं उपस्थित आहे. राजकारणामध्ये गेल्या तीस वर्षाचं जर मागचं आपण जर काढलं तर त्याच्यामध्ये वीस वर्ष जवळजवळ अनिल भाऊंना या मतदारसंघात संधी दिली. मागच्या दहा वर्षात, त्याच्या पाठीमागच्या दहा वर्षात आदरणीय सदाशिवभाऊ पाटील यांना संधी मिळाली. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये काम करत असताना काय काय काम केलं हे सांगण्याच्या निमित्तानं मी उपस्थित आहे. माझे वडील आदरणीय सदाशिवभाऊ पाटील जे चार ते चौदा या विधानसभेचे प्रतिनिधित्व करत होते, त्यावेळची परिस्थिती अशी होती की दोन हजार एक साली त्यावेळचे तत्कालीन पालकमंत्री आमचे आदरणीय कैलासवासी पतराव साहेबांनी असा एक निर्णय घेतला की पलूस आणि कडेगाव या दोन तालुक्याची निर्मिती त्यांनी केली आणि त्याचा इतका मोठा परिणाम आमच्या खानापूर आटपाडी तालुक्यावर झाला की आमच्याकडे कोर्ट निघून गेलं, पोलीस स्टेशन निघून गेलं, डीवायएसपी ऑफिस निघून गेलं, प्रांत ऑफिस निघून गेलं, मोठमोठे उद्योग व्यवसाय त्या पलूस आणि कडेगाव निघून गेले. आणि अशी परिस्थिती आमच्या समोर आली की आता जगायचं कसं आमच्या लोकांनी.
आमच्या विट्यामध्ये नुसत्या कोर्टामध्ये दोन हजार केसेस होत्या, त्यातल्या बाराशे केसेस होत्या त्या फक्त कडेगाव तालुका आणि पलूस तालुक्यातल्या होत्या. एकदम एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या सगळ्या तिकडे निघून गेल्यामुळं आमच्यातले शंभर वकील त्यांनी विट्यातलं प्रॅक्टिस बंद करून पलूस आणि कडेगावला प्रॅक्टिस चालू केली. अनेकांनी आपले उद्योगधंदे विट्यातले बंद केले, पलूस कडेगावला चालले. आज किती तर ज्वेलरीजवाल्यांनी, मोठमोठ्या व्यावसायिकांनी आपले व्यवसाय विट्यातले परिसरातले बंद केले आणि तिकडे ते जायचे त्यांनी ठरवलं. अशा परिस्थितीमध्ये आमच्यातलं मार्केट संपतंय का काय, आमच्या युवकांना काम मिळतंय का नाही, काय आम्ही करायचं असा प्रश्न आमच्या सगळ्यांच्या समोर आला. त्यावेळी दोन हजार चारला ज्यावेळी भाऊ आमदार झाले त्यावेळी भाऊंनी ठरवलं की हे विस्थापित होणारं मार्केट आपल्याला थांबवलं पाहिजे. मग ते थांबवत असताना आपल्याला काय केलं पाहिजे, तर उद्योग, व्यवसाय, शिक्षण, आरोग्य ह्याच्यावरती काम केलं पाहिजे. पाण्याचा त्यावेळी अनुशेष होता, केंद्रा केंद्राचे पैसे असतील किंवा राज्याचे पैसे परिपूर्णरित्या येत नव्हते, कारण मराठवाड्याचा अनुशेष असेल, कोकणाचा अनुशेष असेल, तो अनुशेष जोपर्यंत येत नव्हता तोपर्यंत पाण्याला आपल्याला पैसे मिळत नव्हते. मग भाऊनी निर्णय घेतला आणि काम चालू केलं. सुरुवातीच्या काळामध्ये एम I D सीचं काम हाती घेतलं. जर एखादा उद्योग व्यवसाय आणि एम I D C जोपर्यंत आपण आपल्या भागात उभा करत नाही तोपर्यंत विस्थापित होणार होणाऱ्या लोकांचं काम थांबणार नाही. आणि त्यांनी निर्णय घेतला. दीडशे एकराची पहिली एम I D C जी आता सांगली रोडला विट्यामध्ये आहे, ती एम I D सीची स्थापना झाली. बघत बघत अनेक उद्योग तिथं, वस्त्र उद्योग असेल, अनेक छोटे मोठे उद्योग असेल, तिथं आले. आज जवळजवळ दोन हजार लोकांना तिथं काम त्या निमित्तानं मिळालं. त्याला लागून आपण इंजिनिअरिंग कॉलेज करायचा निर्णय घेतला, कारण शिक्षण आलं तर प्रगती होते, शिक्षण आलं तर मुलं शिकतील, जे विस्थापित होणार नाही. बाहेर सांगली, मुंबई, कराड इथं जाऊन जे शिक्षण घ्यायला लागते आणि कॉस्टली शिक्षण आहे, त्याच्यासाठी पैसे भरपूर लागतात, म्हणून निर्णय घेतला आणि बघत बघत आपण इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना केली. आज त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये हजारो विद्यार्थी शिकतायत. आज चौदा वर्ष झाले, जवळजवळ सात हजार पेक्षा जास्त इंजिनियर्स आज पॉलिटेक्निक असेल ना डिग्री असेल शिक्षण घेऊन आज आपला उद्योग व्यवसाय किंवा स्वतःला स्वतःला सिद्ध करतात. इतके चांगल्या पद्धतीचं काम तिथं उभं राहिलं. आज जी शिक्षण संस्था आहे ती लोकनेते हनुमंतराव पाटील कला, आमच्या लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून जी शिक्षण संस्था चालते, आज सोळा हजार विद्यार्थी आणि जवळजवळ दीड हजार स्टाफ तिथं त्या माध्यमातून काम करतो. दीड हजार लोकांना तिथं प्रत्यक्ष रोजगार निर्मिती आम्ही तिथं करू शकलो. त्याला लागून नंतर आपण दूध संघाचा प्रयोग केला. आपल्या भागामध्ये म्हैशीच्या दुधाला प्रचंड मोठं मार्केट आहे, आपले जनावर फिरून खातात, त्यामुळं म्हैशीच्या दुधाची क्वालिटी इतर तालुक्याच्या आणि इतर भागाच्या माध्यमातून चांगली आहे. त्यामुळे आपण दूध संघाचा प्रयोग केला. आज जवळजवळ एक लाख लिटर दूध पर डे, रोज एक लाख लिटर दूध आपण आज तिथं गोळा करतो. प्रत्येक महिन्याच्या तीन, तेरा आणि तेवीस तारखेला जवळजवळ दहा कोटीपेक्षा जास्त दुधाचं बिल आपण आपल्या या खानापूर आणि आटपाडी मतदारसंघात देत असतो. दर महिन्याला दहा कोटीपेक्षा जास्त. परत आपण त्याच्या पुढे गेलो, आपण एखादा साखर कारखाना, थोडं पाणी आलं, ज्यावेळी भाऊ पहिल्यांदा दोन हजार चौदाला ज्यावेळी माहुलीमध्ये पहिल्यांदा पाणी आलं, तेच पाणी घाणंचा तलाव भरला, त्या पाण्यानंतर गुढिहाळचा तलाव भरला आणि आटपाडी तालुक्यात पहिल्यांदा ज्यावेळी पाणी आलं, खानापूर तालुक्याच्या बऱ्यापैकी भागामध्ये पाणी आलं, उत्तर भागामध्ये त्यातल्या भरपूर पाणी आलं. काही लोकांनी शेतीचे प्रयोग करायला चालू केले, मग ऊस असेल, फळफळाव असेल, अनेक गोष्टीच्या मानात मानात फळभाज्याच्या माध्यमातून अनेकांनी आपल्या शेती चांगली डेव्हलप करायचा प्रयत्न केला. मग ऊस पण सकाळ सरकार कारखाना होता, तो ह्यांच्या कर कार्यकर्तृत्वामुळे तो बंद पडला. नुसता बंद पडला नाही तर तो दोन वेळा विक्रीला गेला, अशी परिस्थिती निर्माण झाली. मग जर पाणी आलं असेल, मग तिथं ऊस होत असेल तर माझ्या शेतकऱ्याने ऊस घालायचा कोणाकडे असा प्रश्न आमच्याकडे ज्यावेळी निर्माण झाला त्यावेळी आम्ही दोन हजार सोळाला निर्णय घेतला की आपल्या भागामध्ये भले कमी टनेचा असेल पण एक कारखाना आपल्या झाला पाहिजे, म्हणून आम्ही जागरीचं युनिट चालू केलं दोन हजार सोळाला. आणि आज दीड लाख टन पर सीझनला आम्ही आमच्या भागातला आपल्या भागातला ऊस आपण तिथं गाळत असतो आणि स्वाभिमानानं आपल्या शेतकऱ्यांना आपण तिथं चांगल्या पद्धतीनं आपण काम करायचं मदत करत असतो. आज जर दीड लाख टन म्हणाल तर जवळजवळ पंच्याहत्तर कोटी रुपयाचं बिल आपण दरवर्षी त्या कारखान्याच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना देत असतो. पंच्याहत्तर कोटी रुपयाचं, इतकं चांगल्या पद्धतीचं आपण शेतकऱ्याला सुद्धा बिल देण्याचा प्रयत्न करतो. तरी परंतु हे थांबत नाही, याच्यावरती थांबत नाही. हे झालं म्हणजे सगळा विकास झाला असं नाही. बँक आहे, पतसंस्था आहे आणि आपण सगळ्या माध्यम खरेदी विक्री संघ इतर अनेक माध्यमातून आपण लोकांना काम करायला मदत करत असतो. परंतु एवढी व्याप्ती या मतदारसंघाची आहे. जवळजवळ आमच्या मतदारसंघ अडीच तालुक्याचा मतदारसंघ आहे. खानापूर तालुका पूर्ण, आटपाडी तालुका पूर्ण आणि पण विसापूर सर्कल मधली एकवीस गावं, जवळजवळ एकशे सत्तेचाळीस गावं आपल्या मतदारसंघात आहे. मतदारसंघाची लांबी काढली तर कुंडलच्या कारखान्यापासून उंबरगावपर्यंत गेलं तर एक्क्याण्णव किलोमीटर जायला लागतं लांब, एक्क्याण्णव किलोमीटर. आणि माहुलीपासून मांजर्ड्यात जायचं म्हणलं तर सत्तेचाळीस किलोमीटर लांब जायला लागतं. इतका विस्तृत मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये विविध विविधता आहे, प्रचंड विविधता आहे. विटा विटा भागामध्ये वेगळा समाज आहे, सामाजिक परिस्थिती वेगळी आहे, अर्थकारण वेगळं आहे, समाजकारण वेगळं आहे. तेच जर आम्ही आटपाडी तालुक्यात गेलो तर तिथलं अर्थकारण वेगळं आहे, समाजकारण वेगळं आहे, सामाजिक परिस्थिती वेगळी आहे. विसापूर सर्कलचे त्यांचे स्थित्यंतर वेगवेगळे आहेत, राजकीय त्यांचे गणित वेगवेगळे आहेत. अशा अडीच तालुक्याच्या मतदारसंघामध्ये काम करत असताना अनेक लोकांना बरोबर घेऊन सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या परीनं त्यांचा मान सन्मान देऊन सगळ्यांचं एकजूट बांधणं ही फार मोठी कसरत असताना सुद्धा आम्ही आमच्या परीनं आमच्या ताकदीवरती तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ह्या सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न करतो. हे ठेवत असताना भविष्य काळामध्ये आपल्याला काम करत असताना ज्या पद्धतीनं आम्ही विटा परिसरात काम केलं, आज तुम्हाला साहेब सांगताना मला अत्यंत अभिमान वाटतो, हे जे विटा शहर देशामध्ये स्वच्छतेमध्ये पहिला नंबर आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. अगदी प्रामाणिकपणे आम्ही शहरात त्या काम केलं, बघत बघत ते शहर आज इतक्या मोठ्या प्रगतीपथावर आहे. पण दुसऱ्या बाजूला आटपाडीच्या शहरात रूपांतर झालं. आज आटपाडीत अशी परिस्थिती आहे की तुम्ही गेला तर हे शहर आहे का ग्रामपंचायत आहे ह्याच्यातला फरक तुम्हाला कळणार नाही. इतकी विदारक आणि वाईट परिस्थिती आहे आटपाडीची आहे. मला काम करायचं आहे, त्याच्यासाठी काम करायचं आहे की जे मी विट्यामध्ये करू शकलो, विटा मॉडेल म्हणून आज महाराष्ट्रात देशात प्रसिद्ध करू शकलो, तेच विटा मॉडेल आपल्याला भविष्यात आटपाडीत न्यायचं आहे. आटपाडी बदलायचं आहे, आटपाडीमध्ये प्रचंड काम आपल्याला करायचं आहे. तुम्ही ज्यावेळी आटपाडीला याल त्यावेळी जसं विट्यात येता अभिमानाने सांगता आम्ही विटेकर आहोत, आम्ही त्या भागाचे आहोत, आम्ही त्या भागाचं नेतृत्व करतो, आम्ही त्या भागाचं प्रतिनिधित्व करतो, तेच तुम्हाला भविष्यात आटपाडीत सांगायला आलं पाहिजे. ही परिस्थिती आपल्याला आटपाडीत करायची. ज्या पद्धतीने एक जागरीचं युनिट आपण आळसंदला चालू केलं, त्या पद्धतीचं एक जागृती युनिट आपल्याला खरसुंडी परिसरामध्ये चालू करायचं आहे, जिथं आपल्याला अजून लाख दीड लाख टन ऊस तिथं गाळप आपल्याला करायचा आहे. त्या दृष्टिकोनात जागा सुद्धा आपण तिथं बघितलेला. ज्या शिक्षण क्षेत्राच्या जीवावरती मी बोलतोय की प्रचंड मोठं काम आम्ही त्या शिक्षण क्षेत्रामध्ये केलं. आज सोळा हजार विद्यार्थी तिथे शिकतायत. त्या पद्धतीचं एखादं शिक्षण संकुल आपल्याला बाळेवाडी आटपाडी तालुक्यात गाव आहे तिथं करायचं आहे. आणि त्या संकुलाला आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शिक्षण संकुल म्हणून आपण ते संकुलाला नाव पण आपण ठरवलंय. पुढच्या जूनला आपल्याला तिथं ते चालू करायचं आहे. पाणी येईलच, पाणी आलंच पाहिजे. मी काय आणि कोण काय म्हणलं तरी आणि नाही म्हणलं तरी पाणी आमच्या मतदारसंघात येणार का तर येणार. त्याच्यासाठी वेगळं काय कोणी करायचं काम नाही. पण ज्या पाण्याच्या जीवावरती गेली वीस वर्ष तुम्ही आमदारकी भोगताय आणि प्रत्येक वेळी त्या पाण्याचा विषय काढताय, ह्यावेळी सुद्धा पाण्यावरतीच बोलताय. पाणी सोडून अनेक कामं तुम्ही करायला पाहिजे होती. एखादी सूतगिरण तुम्ही का चालू केली नाही? एखादी होती ती बंद पाडली, नवीन करताना तुम्ही अडचणी आणता. मागच्या वेळी साहेब सांगायला हरकत नाही, आता आता व्यासपीठ आहे म्हणून सांगतो. मधल्या काळामध्ये बीएमएस कॉलेज मी अजित दादांच्यावर काम करत होतो. मी दादांना विनंती केली, माझ्या भागासाठी दादा काय तर तुम्ही केलं पाहिजे. मला त्यांनी सांगितलं की तुम्ही एखादं मेडिकल कॉलेज किंवा एखादं चांगलं हॉस्पिटल तुम्ही त्या परिसरात करा, एखादं बीएससी नर्सिंग सारखं महाविद्यालय तिथं चालू करा, जीएनएम नर्सिंग सारखं एखादं महाविद्यालय घ्या, आम्ही सत्तेत आहोत, वैद्यकीय खातं आपलं, तुम्ही तुमच्यापर्यंत प्रयत्न करा म्हणून मला सांगितलं. एक वर्ष सातत्यानं मी प्रयत्न करत होतो. कॉलेजची इमारत तयार झाली, हॉस्पिटलचा सेटअप सगळा तयार झाला, फक्त ईसी इसेन्शियल सर्टिफिकेट म्हणून एक प्रकार असतो जो महाराष्ट्र गव्हर्नमेंट दिल्याशिवाय केंद्रामध्ये आपला प्रस्ताव जात नाही. गेली चार महिने मी हेलपाटे घालतोय, पण मला मुख्यमंत्र्यांनी ती ईसी दिली नाही आणि आ पुढच्या वर्षी चालू होणार कॉलेज त्यांनी माझं थांबवलं. मला वाईट वाटतं. राजकारण करत असताना सकारात्मक राजकारण केलं पाहिजे, नेहमी आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. तुम्ही जर इंजिनिअरिंग कॉलेज करत असाल तर मी फार्मसी कॉलेज करतो, तुम्ही फार्मसी करत असाल तर मी मेडिकल कॉलेज करतो, तुम्ही मेडिकल कॉलेज करत असाल मी कृषी महाविद्यालय करतो. ही जी सकारात्मकता आमच्या मतदारसंघात पाहिजे ती दुर्दैवानं नसल्यामुळे हे दिवस आज आपल्याला बघायला मिळतात. हे दिवस आपल्याला त्यामुळे बघायला मिळतात. मी एक केलं, तुम्ही दोन केलं पाहिजे, कारण तुम्ही सत्तेमध्ये वाटेकरी होता. मी नंतर आलो, तुम्ही तर पळवून घालण्यामध्ये तुम्ही पहिल्या नंबरला होता, पळून जाण्यामध्ये नंबर एक ला होता. तुम्हाला तर मुख्यमंत्री तुमच्या खिशातले वाटत होते. मुख्यमंत्री तुम्ही शब्द टाका तर मुख्यमंत्र्यांनी ऐकतात अशी परिस्थिती असताना मग हे का तुम्ही करू शकला? आज सुद्धा मतदारसंघामध्ये या उन्हाळ्यामध्ये दोनशे पेक्षा जास्त टँकर चालू होते पाण्याचे. मग पाणी आणलं तुम्ही म्हणताय, पाण्याच्या जीवावरती मतं मागताय, पाणी येणार आहे म्हणून मागता मागताय, तर मग दोनशे टँकर आले कुठून? आज हतनूर वगैरे परत जो आमचा परिसर आहे, मांजर्डे हतनूर वगैरे त्या परिसर विसापूर परिसरामध्ये यावर्षी पन्नास पेक्षा जास्त पाण्याचे टँकर चालू होते. इतकी विदारक परिस्थिती आहे. आज सुद्धा इथे काही नेते मंडळी उपस्थित त्यांना माहित आहे कित्येक गाव आहेत की अजून पाण्यापासून वंचित आहेत. अनेक लोकांना पाण्यासाठी अजून सुद्धा नेत्याच्या दारात जायला लागतं, त्यांना विनंती करायला लागते, पाण्याचे पैसे आम्ही भरतोय. म्हणजे आम्ही म्हणजे आम्ही जे शेतकरी असतो ते पाण्याचे पैसे भरतो, पण जायचं पाणी सोडायला नेत्याच्या घरात. ही जे राजकारण आहे हे आपल्याला बदलायचं, हे थांबवायचं आहे.
तुमचं हक्काचं पाणी. तुम्ही आम्ही मी मगाशी म्हटलं तसं तुमच्या उपकार केलं तुम्ही आमच्यावरती, आम्हाला ऐकून आज सुद्धा घेताय आमच्यासारख्या नेते मंडळींना, अजून सुद्धा आम्ही बोलवलं जमताय, आमच्याला डोक्यावर घेताय, आम्हाला मतं देताय, हे सगळं तुम्ही करताय, तरी सुद्धा अजून आम्ही तुम्हाला पाण्यासाठी आमच्या दारात यायला लागतो. ही जी परिस्थिती आहे ही बदलायची. राजकारण कशासाठी करायचं असतं? राजकारण हे पुढच्या पिढीचं जीवनमान उंचवायसाठी राजकारण करायचं असतं. राजकारणी नेत्यांनी काम कसं करायचं असतं, इतकं त्याच्यात व्हिजन असलं पाहिजे की काय जे या माझ्या भागात नाही ते प्रत्येक गोष्ट माझ्या भागात आणले पाहिजे. आज गलाई व्यवसाय अडचणीत आहे. मधल्या काळामध्ये हे जीएसटी असेल किंवा काय कोरोना नंतरच मायग्रेशन असेल, याच्यामध्ये प्रचंड मोठी अडचणी आमच्या गलाई बांधवांना. तुम्ही आता शेठ तुम्हाला माहित आहे, आज आपण जे गलाई व्यवसाय इतका स्वाभिमानाने करत होतो, कसंही इकडं तिकडं आडवं तिडवं सगळं करत होतो, पण आज आपल्या सगळ्यांना मर्यादा आहे. या व्यवसायामध्ये इतकं सॅच्युरेशन झालंय, इतकं कॉम्पिटिशन झालंय, त्यामुळे मार्जिन रेशो पण कमी झालाय. आज आमची मुलं नुसती गलाई व्यवसाय देऊन नाही टिकून चालणार नाही, त्यांना शिक्षण पण तेवढंच पाहिजे. शिक्षणाच्या बरोबरीनं त्यांना इतर व्यवसायाचं सुद्धा मार्गदर्शन पाहिजे. प्रत्येक जण बाहेर जाऊन व्यवसाय करेल आणि प्रत्येक जण सक्सेस होईल अशी परिस्थिती नाहीये. त्यामुळं आपल्या भागात सुद्धा अनेक उद्योग व्यवसाय आले पाहिजे. आता तुम्हाला माहितीसाठी सांगतो, म्हसवडला देशातली सगळ्यात मोठी एमआयडीसी होणार आहे. देशातली सगळ्यात मोठी अठरा हजार एकराची एमआयडीसी म्हसवड परिसरात होणार आहे. देशातली आता जी सगळ्यात मोठी आहे ती नोएडाला आहे, नोएडामध्ये दिल्लीजवळ जे शहरच वसवलं नोएडा, तशी मोठी एक एमआयडीसी आपल्याला म्हसवडमध्ये होणार आहे. आपल्यापासून फक्त चाळीस किलोमीटर, विट्यापासून चाळीस किलोमीटर वरती आहे, पण आटपाडीपासून वीस पंचवीस किलोमीटर वरती ती एमआयडीसी आहे. मी माझी भूमिका इथं तुमच्या समोर मांडतो. भविष्यामध्ये जर तुम्ही मला संधी दिली, मला काम करायला मिळालं, तर तुमच्या लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्या एमआयडीसी मधला दोन ते तीन हजार एकरचा एखादा ब्लॉक जर आपण आपल्या मतदारसंघात आणला, जर आपण आपल्या मतदारसंघात तो ब्लॉक आणला आणि मोठे उद्योगधंदे व्यवसाय जर आपल्या मतदारसंघात आपण उभा केले तर जे भटकंती आपली आहे ती थांबेल आणि पुढची पिढी तर आपल्या गावामध्ये परिसरामध्ये राहून काम करेल. आज आठ तासाच्या नोकरीसाठी, आठ तासाच्या ह्या शिफ्टसाठी अठरा वीस हजार पंचवीस हजार पगारासाठी तुम्हाला आई बहीण माई माई माऊली माझी बा तिकडे ठेवायची, माझी मुलं मला तिकडे ठेवायची, माझं कुटुंब तिकडे ठेवायचं आणि चरितार्थ चालवायसाठी उगाच हजारो किलोमीटर लांब येऊन शेकडो किलोमीटर लांब येऊन तर राहायचं. हे दिवस आपल्याला पुढच्या काळात बघायचे नाहीत. ह्याच्यासाठी राजकारण पाहिजे. हे बदलायचं चित्र. आज किती पगार आहेत आमच्या लोकांना इथं? पंधरा हजार, वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार. अगदी तुम्हाला सांगतो, आठ तासापेक्षा जास्त काम केलं तर काहीतर दोन रुपये गाठीला राहतात, नाहीतर खाण्यापिण्यावारी आणि नुसत्या मेंटेनन्सवारी आपले पैसे जातात. अशी परिस्थिती आमच्या लोकांची.
विट्याच्या एम I D C मध्ये फेड्रिक्स म्हणून एक कंपनी आम्ही साहेब आता आणली. सीएनसी मशीनचं काम करणारी जर्मन बेस कंपनी आहे. त्या बेसला आपल्या संरक्षण खात्याला लागणारे जे क्रेन्स आहेत, मोठे क्रेन्स, ते बनवायचं त्यांचं युनिट आहे. त्याला ते ऍक्च्युअली तळोजामध्ये आहे ते, पण त्याला लागणारे काय पार्ट्स ते संतोष गायकवाड म्हणून आमच्या विट्याचे आहेत, त्यांना त्यांनी त्याचं काम त्याच्यात दिलंय. आज त्या सीएनसी नुसते एक कारखान्यामध्ये सत्तर लोक कामाला लागले आहेत आणि ते विट्यात राहून मिनिमम पंचवीस हजार रुपये पेमेंट घेतात. आठ तास ड्युटी बघतोय, आठ तास ड्युटी करून घरी गेला तर संसारात आपल्या पोराबाळात राहतोय, आई वडिलांची सेवा घडते, त्याबरोबर इतर कामाला त्याला दोन रुपये मिळत आहेत. येणं जाणं राहणं खाणं सगळं जवळच्या जवळ असल्यामुळं त्याच्याला मिळणारे पंचवीस हजारामधले कित्येक पैसे आज शिलकीला पडत आहेत. हे काम आपल्या भागात झालं पाहिजे. उगाच यायचं, बोलायचं, सांगायचं, जमवायचं, जेवण द्यायचं, मग इथनं निघून जायचं. साहेब याच्यासाठी नाही यायचं आपल्याला. काय तर बदल झाला पाहिजे, हे बदल काय तर घडला पाहिजे. मग आजपर्यंत का घडला नाही मागच्या दहा वर्षात, हा प्रश्न खरं तर तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे. माझ्या अगोदर येऊन गेले ते, त्यांना विचारायला पाहिजे. ठीक आहे, ओके, पाणी हो नक्कीच आलं पाहिजे. काय उपकार करता का? वीस वर्ष आमदारकी तुम्हाला लोकांनी दिलं, वीस वर्ष, वीस वर्ष थोडी झाले. एखादा नेता काढायला वीस वर्ष लागतो, तुम्हाला वीस वर्ष आमदारकीची मिळाली. काय तुम्ही माझ्या मतदारसंघात वेगळ्यासाठी केलं? रस्ते, लाईट, पाणी, गटर, अरे झालं ना, या मूलभूत सुविधा आहेत. एखादं का हॉस्पिटल नवीन तुम्ही उभा करू शकला नाही? आज जर आमच्या भागामध्ये एखादा ऍक्सिडेंट झाला, एखादा सर्पदंश आला, एखादी इमर्जन्सी झाली, तर पन्नास किलोमीटर लांब गेल्याशिवाय आमच्या लोकांना आज गत्यंतर नाही. अशी परिस्थिती मेडिकल क्षेत्रातली आमच्या. एक ट्रॉमा सेंटर तुम्ही मंजूर करू शकला नाही, मंजूर झालं ते पूर्ण करू शकला नाही. काय तुमची अवस्था? राजकारण राजकारण करायचं काय असतं? तुम्ही दिलेला मताचा शंभर टक्के परतावा तुम्हाला पुढच्या पाच वर्षात घेता आला पाहिजे, हे राजकारण असतं. मग का पन्नास वर्ष विट्यामध्ये आम्ही काम करतो? पन्नास वर्षाची विट्याची जनता का आमच्या मागे राहते? अहो सुखात दुःखात अडचणीत लागल त्या पद्धतीने मदत करत असतो. आज इथं उभा राहिल्यानंतर विट्यातला इथं कुणी जर सांगितलं ही गल्ली गल्ली शाहूनगर, शाहूनगरच्या सगळ्या गल्ल्या मला पाठायचं, शाहूनगरच्या त्या गल्लीमध्ये कुठल्या रोडवरती कुठे माणूस कोण राहतो हे आम्ही माय माऊली तिथली कोण राहते, काय करते हे सगळं मला माहित आहे. इतका बारकावा ठेवतो म्हणून लोक बरोबर राहतात. तेच पॅटर्न आपल्याला आता तालुक्याला मतदारसंघात राबवायचं आहे, म्हणून नेतृत्व करायचं. कुणाला जिरवायचं नाही, कुणाला अडवायचं नाही, कुणाला थांबवायचं नाही, मला काही गरज नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं राजकारण आजपर्यंत केलंय. काय तर बदल आपल्याला झाला पाहिजे, ट्विस्ट आलं पाहिजे, हे चाललेलं कुठेतरी गतिमान झालं पाहिजे, गतिमान पद्धतीने आपण गेलो पाहिजे. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये नक्कीच चांगली चांगली कामं, रस्त्याची कामं नक्कीच चांगली झाली, मी कधी त्याला नावं ठेवणार नाही. पण ते ग्रीनफील्ड सारखा हायवे त्याचं काम पेंडिंग आहे. इतका वर्ष आपण प्रत्येक जाहीरनाम्यात ऐकतोय रेल्वे आमच्या भागाला आली पाहिजे, ती विट्यातनं पंढरपूरला गेली पाहिजे. अनेक जणांनी प्रयत्न केले, अजून रेल्वे जवळपास सुद्धा आली नाही. मोठी एम I D C आमच्याकडे नाही, मोठे उद्योग व्यवसाय आमच्याकडे नाही, वैद्यकीय सेवा आमच्याकडे नाही. अरे मग हाय काय? जर तुम्ही सॅटेलाइट इमेज जर आपल्या मतदारसंघाची काढली तर आता आलेल्या पाण्यावरती फक्त तीस टक्केपेक्षा जास्त आपलं क्षेत्र ओलिताखाली आलेलं नाही, हे तुम्ही जाणून घ्या.
तीस टक्के फक्त क्षेत्र ओलिताखाली आले तरी ही अवस्था आहे. आज आसपास आपल्या असणारी सगळी कारखानदारी आज जवळजवळ नुसत्या आटपाडी तालुक्यात पंधरा लाख टन ऊसाचं उत्पादन होतं, पंधरा लाख टन. अजून सुद्धा एका दुसरा कारखाना जर तिथं झाला तर आमच्या लोकांचं चरितार्थ बदलेल. एखादी आणखी चांगली इंडस्ट्री तिथं आली तर आमच्या लोकांच्या हाताला काम मिळेल. आज ज्यावेळी प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला आम्ही आमच्या शिक्षण संस्था आणि इतर संस्थांमधून पगार करतो, पाच कोटी रुपये पगार महिन्याला जातो. पाच तारखेला ज्यावेळी पाच कोटी रुपये आमच्या भागात येतात, ती जी आमच्या बरोबर काम करणारे आमचे सहकारी ते सगळे पैसे त्या मार्केटमध्ये येतात. त्या पाच पासून पंधरा तारखेपर्यंत मार्केट कसं अगदी फुलून चाललेलं असतं. आज आता दिवाळी आहे, तुम्ही इथं माहिती घ्या, बोनससह पगार देऊन आमचे आज ऑलरेडी सगळे पेमेंट सगळे इश्यू झाले. दोनशे रुपयाचा हप्ता आमचा राहिलेला उसाचा तो पण आम्ही दिलाय. सगळ्या गोष्टी अगदी तंतोतंत आम्ही करतो. प्रत्येक संस्था आज आम्ही चांगली चालवतो. आज दोन हजार लोकांना आम्ही नोकरी देतो, दोन हजार प्रत्यक्ष आणि हजारो अप्रत्यक्ष लोकांना त्या निमित्तानं काम मिळत असतं. आज दुधा दुधाचा बोनस आपण लाखो कोटी रुपयाचा बोनस आपण.